आहे, ज्ञानेश्वर महाराज बोलतात ना तसं आहे. कसं म्हणजे, एक बाभळीचे काठे माहिती आहेत ना तुम्हाला? त्या बाभळीच्या काट्यावर एक तीन गाव वसले होते. बाभळीच्या काट्यावर तीन गाव वसले होते आणि दोन ओसाड होते आणि एक गाव वसतच नव्हतं. आता या तीन ओसाड गावामध्ये तीन कुंभार आले. या तीन कुंभारापैकी दोघाला हातच नव्हते आणि एकाला मडकं घडवताच येत नव्हतं. या अशा कुंभारांनी तीन मडके घडवले. दोन मडके हे कच्चेच राहिले, एक भाजतच नव्हतं. आता या तीन मडक्यामध्ये तीन मुगाचे दाणे रांधण्यासाठी, शिजवण्यासाठी ठेवले गेले. आता दोन हिरवेच राहिले, एक शिजतच नव्हता. मग भोजनासाठी तीन लोक आले, दोन रुसून बसले, एक जेवतच नव्हता. या तीन लोकांना खुश करण्यासाठी तीन म्हशी दिल्या. त्यात दोन वांज म्हशी होत्या आणि एक फळेच ना. आता त्या तीन म्हशीला तीन टोणगे झाले. आता तीन टोणग्यापैकी दोन मेलेले जन्मले आणि एक काही जगेच ना. त्या टोणग्यांचे 3 रुपये आले. त्यातले 2 रुपये चालतच नव्हते, 2 रुपये खोटे होते आणि एक चालतच नव्हता. या रुपयांचं परीक्षण करण्यासाठी तीन पारखी आले. त्यातले दोन आंधळे होते आणि एकाला दिसतच नव्हतं. हे जेवढं कठीण आहे ना, तेवढंच कठीण आहे. पण माऊली आपल्याला एक आधार देतात. कोणता आधार देतात? त्या सांगतात, ज्ञानदेव म्हणे, यातो अनुभव सद्गुरु वाचोनी कळेचीना.